श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम बारा नोव्हेंबर बद्ध आणि मुक्त यातला फरक बद्ध हे जगाचे असतात मुक्त हे जगाचे नसून एका भगवंताचे असतात संतांची चौकशी करताना त्याची उपासना कोणती गुरु कोण हे पाहतात त्याच्या आई बापांची नाही चौकशी करत संतांना देहाची आठवण नसते ते आपला देहाभिमान मी पण भगवंताला देतात परमात्म्यापेक्षा विषयाशी गोडी ज्याला जास्त तो बद्ध विषयाचे प्रेम कमी होणे म्हणजे मुक्तदशेच्या मार्गाला लागणे मी भगवंताचा म्हटले की तिथे बद्धपणा संपला आपण बद्ध आहोत हे तरी आपणच बद्ध आहोत अशी भावना करून घेतली आहे म्हणून आपण मूळ ते थ्रू स्वयंसिद्ध असताना सर्व इंद्रिय मिळून होणारा देह मी आहे असे म्हणतो आणि त्यामुळे देहाला जे सुख होते ते आपल्याला झाले असे म्हणतो आत्मा स्वतः आत्मा आणि देह वेगळा नाही असे आपण म्हणत असतो म्हणून मी तोच देह आणि हा देह तोच आत्मा अशी आपली भावना दृढ झालेली असते परंतु आपण बोलण्यात माझा हात दुखावला किंवा मा माझ्या पोटात दुखते असे म्हणतोच की नाही म्हणजे प्रत्येक अवयव माझा वेगळा आहे हे खरे आपल्याला ते बरोबर समजत नाही इतकेच मी पण हा आपल्यात इतका बनलेला असतो आपले मन विषयाच्या आनंदात रमते म्हणून तिथे आपण आपलेपणाने वागतो परंतु विषय जिथे खोटे तिथे मन रंगोनही ते नाहीसे झाले म्हणजे आपल्याला दुःख हे होणारच आपण दुसऱ्यावर अवलंबून राहिलो म्हणून ही सुख दुःख होते म्हणून आपण त्या सर्वांपासून निराळे आहोत असे समजून वागावे हे होण्यासाठी परमेश्वराची भक्ती करायला पाहिजे भक्तीला जर काही आड येत असेल तर ती आपली देहबुद्धीच होय आणि ती केल्याशिवाय असे समजून वागू लागलो म्हणजे आपली देहबुद्धी हळूहळू कमी होत जाईल याकरिता काही तप याग वगैरे करावे लागत नाही संसार सोडून मनात ही जावे लागत नाही आणि विशेष आटा आटी ही करावी लागत नाही जे घडते ते मी केले हा मी पण टाकून मी देवाचा आहे असे म्हणून आणि जे होईल त्यात आनंद मानून राहावे म्हणजे मी पणा सुटत जाईल हे मी केले नाही परमात्म्याच्या इच्छेने झाले असे मानले म्हणजे मी पणा राहिला कुठे जय जय रघुवीर समर्थ अच्छे वाक्य ज्याप्रमाणे मनाने मी देहाचा आहे अशी समजूत झाल्याने आपण देहरूप बनलो त्याचप्रमाणे मनाने मी भगवंताचा आहे असे म्हणत गेल्याने आपण भगवत रूप बनून जाऊ